चला, आजच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण डिसिजेस आणि हेल्थ हा आपला टॉपिक चालू केला होता, हेल्थ अँड डिसीजेस. आणि त्याच्यामध्ये आपण दोन्हीही शब्दांचा, हेल्थ म्हणजे काय आणि डिसिजेस म्हणजे काय याचा अर्थ आणि त्याच्या व्याख्या समजून घेतल्या होत्या. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपला पाठीमागच्या लेक्चरमध्ये हे कंप्लीट करायचं होतं, कोणतं? टाइप्स ऑफ डिसिजेस, म्हणजे जे आपले आजार असतात, आपले जे रोग असतात त्याचे प्रकार कोणते ते आपल्याला आज पाहायचे. आणि त्याचबरोबर त्या त्यांचे थोडे थोडे कारण आपल्याला हे जाणून घेताना जाणून घ्यायचे. त्याच्यानंतर काय होईल, आपला पूर्ण टॉपिक शेवटपर्यंत आपला याच गोष्टींवर विचार करायचा आहे, वेगवेगळ्या डिसिजेसवर. म्हणजे वेगवेगळे जे आजार असतात आपल्या आणि त्याचे काही टाईप असतात. जसं आपण पाठीमागं पाहिलं, प्राण्यांचे प्रकार पाहिले, प्राण्यांचं आपण वर्गीकरण केलं होतं ॲनिमल्स आणि प्लांट्सचं, त्यालाच आपण ऑर्गॅनिझमचं वर्गीकरण केलं असं म्हणलो होतो, बरोबर आहे. तसंच कुठल्याही विषयाचा अभ्यास करताना आपला मेन काय करायचं असतं की त्या विषयाची विभागणी व्यवस्थित जर केली तर आपल्याला ते अभ्यास करायला सोपं जात असतं. तसंच हे जे डिसिजेस आहे, हे जे रोग येतं किंवा याला आपण काय म्हणू शकतो, रोग आणि आणखी काय म्हणतो आपल्या मराठी भाषेमध्ये, <clears throat> आजार म्हणू शकतो, बरोबर आहे. त्या प्रत्येक आजाराचं काहीतरी कारण असतं आणि ते कारण आपल्याला माहित असले की आपला त्याच्यामधून फायदा काय होतो. विज्ञान शिकायचं म्हणजे ते आपल्या लाईफमध्ये आपला अप्लाय करायचं असतं. ज्यावेळेस आपल्या याचे कारण माहित होते त्यावेळेस काय होणार, आपण त्या रोग आपल्याला होऊ नये याच्यासाठी सावधगिरी बाळगणार आणि आपला कमीत कमी आजार व्हायला मदत होती, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळं कशापासून कोणता रोग होतो हे आपल्याला माहित असणं गरजेचं असतं. आठवीच्या मुलांना हे माहित करून देण्या पाठीमागचं कारण काय आहे की इथून पुढं तुम्हाला त्या रोगांपासून सावध राहता आलं पाहिजे. तुम्ही प्रत्येकाने डॉक्टर बनावा म्हणून विज्ञान आहे का आपल्याला, किंवा प्रत्येकाने इंजिनियर बनावा, प्रत्येकाने डॉक्टर बनावा, प्रत्येक जण बनतं का? नाही बनत. आणि आपले रोग त्याच्यासाठी आपल्याला हे विज्ञान त्याच्यासाठी नाही शिकवत. कशासाठी शिकवते की आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टींचा उपयोग करता आला पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यातलेच आज आपला हे इन्फेक्शस डिसिजेस हे आपला उद्या बघायचे, इन्फेक्शनमुळे होणारे रोग. आज आपला कोणते पाहिजे तर आज आपलं फक्त त्याच्या टाईप पाहिजे, त्याचे वेगवेगळे प्रकार पाहिजे, बरोबर आहे. आणि रोग म्हणजे काय हे पाठीमागच्या क्लासमध्ये आपण पाहिलं होतं. आणि त्याच्यामध्ये मी काय सांगितलं होतं, फिजिकल आणि मेंटल कंडिशन आणि सोशल वेलबिंगनेस आपल्याकडे असली पाहिजे. तसं जर असेल तरच आपण आपलं आरोग्य ठीक आहे म्हणायचं, नाही तर नाही, बरोबर आहे का नाही. आणि डिसिजेसचा आपण व्याख्या पाहिली होती. काय सांगितलं डिसिजेसच्या व्याख्यामध्ये, condition of disturbances in physical and psychological process of body is called diseases. आणि त्याच्यानंतर सांगितलं होतं each diseases has its own specific symptoms. आणि सिम्पटॉम्ससाठी मी शब्द काय सांगितला होता, सिम्पटॉम म्हणजे लक्षण, म्हणजे प्रत्येक रोगाचं लक्षण वेगवेगळं असतं. Each diseases has its own, त्याचे वेगळेच सिम्पटॉम्स असतात किंवा स्पेसिफिक सिम्पटॉम्स असतात. बरोबर आहे? इथपर्यंत आपल्या लक्षात येणं अपेक्षित आहे पुढचं समजण्यासाठी. सिम्पटॉम्स म्हणजे लक्षण, इथं आता एवढं लक्षात ठेवायचं. आता पुढे आपलं पाहिजे टाइप्स ऑफ डिसिजेस. आता याच्यामध्ये टाइप्स म्हणजे त्याचे प्रकार, टाइप्स म्हणजे प्रकार, कशाचे? डिसिजेसचे प्रकार म्हणजेच रोगाचे प्रकार. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला विभागणी दोन भागांमध्ये केली जाते. कशामुळं? दोन गटामध्ये विभागणी केली जाते आणि त्याच्यातला पहिला गट आहे अकॉर्डिंग टू ड्युरेशन आणि दुसरा गट आहे अकॉर्डिंग टू रिजन. आणि रिजन साठी मी पाठीमागच्या क्लासमध्ये एक शब्द सांगितला सांगितला होता त्याचा अर्थ. आणि रिजन नावाचे दोन शब्द आहेत. रिजन उच्चार होणारे इंग्लिशमध्ये दोन शब्द आहेत. एक रिजन असतं त्याचा अर्थ होतो कारण, आणि दुसरं R E I G N region असतं त्याचा अर्थ काय होतो? एखादा प्रदेश. ज्यावेळेस भूगोलमध्ये तुम्हाला तो रिजन शब्द येईल त्यावेळेस ते एखाद्या प्रदेशाबद्दल बोललेलं असतं. आणि इथं काय त्याचा अर्थ होतो? कारण. याचाच अर्थ होतो अकॉर्डिंग टू कारण, कारणानुसार, कारणानुसार होणारे रोग. आणि इकडं अकॉर्डिंग टू ड्युरेशन, त्या रोगाचा कालावधी. ड्युरेशनचा अर्थ होतो कालावधी, एक ठराविक कालावधी. आपण म्हणतो एक महिना म्हणजे काय? ड्युरेशन ऑफ वन मंथ, त्याला आपण काय म्हणतो? ड्युरेशन. काय लक्षात? एकतर त्या रोगाच्या कालावधीनुसार आणि दुसरे रोग त्याच्या कारणांनुसार, अशा दोन प्रकारामध्ये त्याचं विभाजन केलं जातं. बोलायचं दोन प्रकारामध्ये त्याचं विभाजन केलं जातं सुरुवातीला. आता हे विभाजन व्यवस्थित समजून घ्यायच्या अगोदर आपलं पुस्तक काय सांगतं हे आपण पाहू. म्हणजे काय होईल, तुम्हाला ते वाचताना पुन्हा रिकॉल व्हायला काय सांगितलंय मी ते फायद्यात येईल. बरोबर आहे? आता इथं सांगितलंय टाइप्स ऑफ डिसिजेस मध्ये you must have heard. Heard म्हणजे ऐकणं, तुम्ही ऐकलं असेल. काय? You must have heard, तुम्ही ऐकलं असेल. काय ऐकलं असेल? The names of various diseases, वेगवेगळ्या रोगांचे नाव. व्हेरियस म्हणजे व्हेरियस डिसिजेस. डिसिजेस साठी आपण पाहिलं रोग आहे का नाही? व्हेरियस म्हणजे वेगवेगळ्या, वेगवेगळ्या रोगांबद्दल तुम्ही ऐकलं असेल. पण कशाबद्दल विचारलंय? नेम्स ऑफ म्हणजे त्यांच्या नावाबद्दल ऐकलं असेल. वेगवेगळ्या रोगांचे आपण नाव ऐकतो. जसं आपण म्हणतो थंडी ताप आला, माझं डोकं दुखतंय म्हणजे हेडेक होतंय असं म्हणतो का नाही सहज? मला कावीळ झालाय, मला टीबी झालाय असं म्हणतात का नाही? किंवा याला कावीळ झालाय, याला टीबी झालाय, याला एच I V झालाय, असे वेगवेगळे रोगांचे नावं तुम्ही ऐकले असतील असं आपलं पुस्तक सांगतंय. आणि त्यांनी काही नावं आपल्याला दिले, कोणते? डायबेटीस. डायबेटीस याला आपण मराठीमध्ये म्हणतो मधुमेह. काय म्हणतो? मधुमेह. डायबेटीस बद्दल आपण ऐकलं असतं. ज्या व्यक्तीला डायबेटीस झालेला असतो त्याला काय होतं?
त्याला गोड खायचं नसतं, बरोबर आहे. आणखी त्याला काय जाणवतात, त्याचे लक्षणं काय जाणवतात, सिम्पटम्स काय जाणवतात? त्या व्यक्तीला त्याच्या पायाला जास्त त्रास होतो, तळपायाला, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्यांना स्पेसिफिक चप्पल वापरल्याने आणखी फायदा होतो, बरोबर आहे का नाही? असे काही लक्षणं असतात त्याचे. त्यानंतर पुढे कॉमन कोल्ड. कॉमन कोल्डचा अर्थ काय होतो की आपला जी सर्दी होती, कोल्डचा अर्थ होतो सर्दी, त्याला आपण म्हणतो कॉमन कोल्ड. आपला नेहमी होणारी जी सर्दी आहे मध्ये मध्ये सारखीच होते, त्याला आपण म्हणतो कॉमन कोल्ड. त्याच्यानंतर पुढचा आहे अस्थमा. अस्थमा बद्दल तुम्ही ऐकले कधी? काय होतं अस्थमाचा अर्थ? अस्थमा झाल्याच्या नंतर माणसाला दम लागतो, म्हणजेच आपण मराठीमध्ये अस्थमा या रोगासाठी एक नाव आहे, त्याचं नाव आहे दमा. काय नाव आहे? दमा. दमा म्हणजेच अस्थमा. बऱ्याच व्यक्तींना हा रोग झालेला असतो, बहुतेक आपण पाहतो बऱ्याच व्यक्ती. त्याच्यानंतर पुढचा आहे डाऊन सिंड्रोम. हा डाऊन सिंड्रोम जो आहे तो रोग शक्यतो लहान मुलांमध्ये आपल्याला पाहायला भेटतो आणि त्याचे गाल वगैरे आपल्याला लाल पडलेले दिसतात, त्याचे डोळे पण थोडेसे वेगळे दिसतात. पाहिलं की एखादं तुम्ही असं लेकरू, त्याच्यामध्ये फरक दिसतो, त्याला आपण म्हणतो डाऊन सिंड्रोम. त्याचा पुढे फोटो बिटो येईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यानंतर हार्ट डिसिजेस म्हणजे आपलं जे हृदयविकार होतात, हृदयविकाराचा झटकाला आपण म्हणतो, बरोबर आहे. त्या प्रकारचे जे रोग आहेत जे हार्टला डॅमेज करतात, आपल्या हार्टला म्हणजे आपल्या हृदयाला त्रास करतात, त्याला आपण काय म्हणतो? Heart diseases. आता तसे जे हार्ट डिसिजेस काही आहेत त्याच्यामुळे डायरेक्ट माणसाचा जीव जाऊ शकतो. जसं आपण पाहतो की कधीतरी आपल्या गावात तीन चार वर्षात तरी एखादी घटना घडते आपल्या आजूबाजूला कुठंतरी, की कोणाला तरी अटॅकचा झटका आला आणि ते मेलं असं म्हणतो मग आपण. त्याचं कारण काय असतं? हे हार्ट डिसिजेस. त्याचे पण काय कारण आहेत वगैरे ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यापासून आपण जर आतापासूनच सावधगिरी बाळगली तर काय होणार, आपण त्या रोगाच्या विळख्यात येण्यापासून वाचणार, बरोबर आहे का नाही? आता हे जे रोग आहेत ह्या रोगांबद्दल आपण कुठं ना कुठं ऐकलेलं असतं. हे ईटीसी असं जे लिहिलेलं असतं पुस्तकामध्ये, काय ईटीसी, याचा लॉंग फॉर्म काय होतो? एक्सेट्रा. आणि त्याचा अर्थ काय होतो मग? इत्यादी. आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो इत्यादी, बरोबर आहे. आता पुढं पहा, हे आपण पाहिलं पुस्तकाने आपल्याला सांगायचं ह्या वेगवेगळ्या आजारांबद्दल, वेगवेगळ्या व्हेरियस डिसिजेस बद्दल आपण कधी ना कधी कुठंतरी ऐकलेलं असतं. आता त्याचं reasons and symptoms of all these diseases are different. काय सांगितलंय? Reasons and symptoms. रिझन्सचा अर्थ होतो त्याचे कारण, रिझन्स म्हणजे त्याची कारणे आणि सिम्पटम्स म्हणजे त्याची लक्षणे.
म्हणजे तो रोग होण्या पाठीमागची कारणं, त्याच्या पाठीमागचे रिझन्स, त्या डिसीजेस होण्या पाठीमागचे रिझन्स आणि त्याचे symptoms of all the diseases are different. जे जेवढेही डिसीजेस आहेत, जेवढेही आजार आहेत, त्यांचे काय तर वेगवेगळे आहेत, म्हणजे डिफरंट आहेत. बरोबर आहे? काय? Reasons and symptoms of various diseases are different. बरोबर आहे का नाही? वेगवेगळ्या आजारांची कारणं आणि त्याची लक्षणं वेगवेगळी असतात, त्याचा अर्थ असा होतो. बरोबर आहे? पुढे आपला काय सांगितलं? To bring coordination in scientific study. To bring coordination असं आपलं सांगितलंय. ज्यावेळेस आपला सायंटिफिक स्टडी करायचा असतो, वैज्ञानिक अभ्यास करायचा असतो रोगांचा, त्यावेळेस काय करावं लागतं? Study of diseases and diseases are classified as follows. ज्यावेळेस आपला त्याचा अभ्यास करायचा असतो, जसं आपण पाहिलं होतं लिव्हिंग वर्ल्डचा आपण अभ्यास केला होता किंवा लिव्हिंग थिंगचा आपण अभ्यास केला किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा अभ्यास केला. व्हिटेकरने फाईव्ह किंगडम मध्ये त्याला डिवाइड केलं होतं. कशासाठी? व्यवस्थितरित्या त्याचा स्टडी करता यावा. आणि व्यवस्थितरित्या स्टडी झाल्याच्या नंतर काय होतं की त्याच्यावरच आपल्याला बाकीच्या गोष्टी पुढे स्टडी करायला सोप्या जातात. बरोबर आहे? जसं आपण पाहिलं होतं बॅक्टेरिया वगैरे, त्याच्यामुळे आपला आजार होते. बरोबर? बॅक्टेरिया आणि दुसरं व्हायरसेस, त्याचा जर स्टडी केला तरच आपण काय करतो, त्याच्यावरच्या अँटीबायोटिक निर्माण करू शकतो आणि त्या आजारापासून आपलं बचाव करू शकतो. बरोबर आहे का नाही? ते बॅक्टेरिया ही माहित असणं गरजेचं असतं. आणि ते बॅक्टेरिया कशामध्ये आपण पाहिलं होतं? पहिल्या टॉपिकमध्ये. बरोबर आहे? बॅक्टेरिया असतील किंवा व्हायरसेस असतील, त्याचा स्टडी केल्याशिवाय त्याच्यावर आपण काय सोल्युशन काढू शकतो का? त्याच्यापासून होणाऱ्या आजारांवर आपण काही सोल्युशन काढू शकत नाही. तसंच आजारांचं सुद्धा विभाजन करावं लागतं. कशामुळं? त्याच्या सिमटम्स आणि त्याच्या लक्षणानुसार. आता जे विभाजन खाली केलेलं आहे, कारण बऱ्याच आजारांना आता एक पॅरासिटामॉल नावाची गोळी असते, बरोबर आहे, ती बऱ्याच आजारांना उपयोगी पडते, आहे का नाही? मग ती गोळी त्याच आजारांना उपयोगी पडत असेल, त्याचं कारण काय असतं की त्या रोगांमध्ये काहीतरी साम्य असतं, त्याच्या लक्षणामध्ये म्हणा, त्याच्या सिमटम्स मध्ये म्हणा, त्याच्यामध्ये काहीतरी साम्य असतं किंवा ज्यामुळे तो रोग झालाय त्या गोष्टींमध्ये, जसे बॅक्टेरिया असतील काही असतील, त्याच्यामध्ये थोडंसं साम्य असतं. त्यामुळं ती पॅरासिटामॉल थंडी ताप असो, तुमचं डोकं असो, बऱ्याच गोष्टींवर काम करते. बरोबर आहे का नाही? जे आपले नॉर्मल आजार असतात त्याच्यावर काम करते पॅरासिटामॉल. तसं आपल्याला ज्यावेळेस विभागणी आपण करतो त्याची, त्यावेळेस काय होईल, आपण पाहतो डॉक्टर सुद्धा वेगवेगळे असतील. हृदयविकार डॉक्टर वेगळा, बालरोग तज्ञ डॉक्टर वेगळा असतात का नाही?
बालरोग तज्ञाला थोडासा स्टडी बालकांबद्दल त्यांना जास्त करायचा असतो, कारण त्यांच्याकडे येणारे पेशंट कोण असणार? छोटे छोटे मुलं असणार, छोटे छोटे बालक असणार, बरोबर आहे. त्याच्यामुळं बालरोग तज्ञाचं एज्युकेशन करायला त्याला सोपं जातं, एक वेगळी स्ट्रीम ठेवली तर. दुसरा एखादा डॉक्टर असेल आणि तो फक्त डिलिव्हरीसाठी काम करतो, महिलांच्या डिलिव्हरीसाठी, त्याला आपण स्त्रीरोग तज्ञ म्हणतो किंवा महिलांना होणारे आजार आहे का नाही, तर त्याच्यावर स्पेसिफिक त्याला स्टडी करायला भेटतं, त्यामुळे ती एक वेगळी ब्रांच केली. सगळं जर एकत्रित ठेवलं असतं, सगळ्या डॉक्टरांना एकच शिक्षण, तर काय झालं असतं, सेम एज्युकेशन असल्यामुळं स्पेशलाइज स्टडी एखाद्या विषयाची कोणता डॉक्टर करू शकला नसता, बरोबर आहे का नाही. नॉर्मल आजार आहे तोपर्यंत ठीक आहे, पण त्याचे ज्यावेळेस स्टेज वाढतात, तो आजार गंभीर होतो, त्यावेळेस त्या डॉक्टरांना त्याच्यावर काम करायला जड गेलं असतं, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळे स्पेसिफिक डॉक्टरांकडे आपला जास्त आजारी पडल्यावर आपला पाठवतात, आहे का नाही. आपला म्हणतात नगरला जा, कशामुळं, कारण तिथं स्पेशल डॉक्टर असतात ज्या त्या आजारावर, बरोबर आहे. तसंच आपल्याला ज्यावेळेस विज्ञानात स्टडी करायची गरज पडते, अभ्यास करण्याची गरज पडते, त्यावेळेस हे क्लासिफाईड करणं गरजेचं असतं, त्याचे त्यामुळं वेगवेगळे भाग करणं गरजेचं असतं, मग आपला अभ्यास करायला ते सोपं जातं, बरोबर आहे. त्याच्यामुळे याचं क्लासिफिकेशन केलंय डिसिजेसचं सुरुवातीला दोन टाईपमध्ये. पहिलं कालावधीनुसार म्हणजेच अकॉर्डिंग टू ड्युरेशन, आणि दुसरं कारणांनुसार म्हणजेच अकॉर्डिंग टू रिझन, बरोबर. आणि याला लिहायचं कारणांनुसार. तुमच्या एन एन एम एस ला, एन एन एम एस का एन एम एम एस, होय एन एम एम एस, आणि अकॉर्डिंग टू ड्युरेशन याला आपण काय म्हणतो, कालावधीनुसार. सायन्स विषय तुमच्या ज्याही एक्झाम मध्ये असेल त्याच्यामध्ये प्रश्न चुकले नाही पाहिजेत, याच्या बाहेर काही येत नाही, आणि आपण प्रत्येक गोष्ट समजून घेतो, बरोबर आहे का नाही. आता आपण सुरुवातीला पाहायचंय की अकॉर्डिंग टू ड्युरेशन, कालावधीनुसार रोगांचे जो प्रकार पडलाय त्याच्यामध्ये आपण पाहतो कोणकोणते डिसिजेस येते ते आपल्याला आता पाहायचंय. इथं आपला दिलेले तर क्रॉनिक डिसिजेस आणि ॲक्यूट डिसिजेस. जे क्रॉनिक डिसिजेस असतात त्याला आपण काय म्हणतो, दीर्घकालीन जे रोग असतात, बरेच दिवस आपल्या शरीरामध्ये त्या रोगाचा प्रादुर्भाव राहतो, म्हणजे बरेच दिवस आपण त्या रोगांना आपल्या शरीरामध्ये सांभाळतो, त्याला आपण काय म्हणतो, क्रॉनिक डिसिजेस. आणि यालाच आपण म्हणणार मग जास्त काळाचा म्हटल्याच्या नंतर जास्तसाठी आपण शब्द वापरतो दीर्घ, आणि यालाच म्हणणार दीर्घकालिक रोग, बरोबर आहे. आणि दुसरा आहे ॲक्यूट डिसिजेस.
हा जो ॲक्यूट डिसीजेस आहे याचा प्रकार हा तीव्रपणे आपल्या शरीरावर अटॅक करतो, त्यामुळे त्याला आपण तीव्र रोग म्हणतो. याची जी फ्रिक्वेन्सी असते आपला त्रास देण्याची ही फास्ट मध्ये होते, याला आपण काय म्हणतो? तीव्र रोग. ज्यावेळेस आपण according to decision sorry duration मध्ये त्याचं म्हणजे कालावधीनुसार त्याचं विभाजन पाहतो, त्याचं दोन प्रकारात पुढे विभाजन केलं जातं. पहिलं क्रॉनिक आणि दुसरं ॲक्यूट. क्रॉनिक म्हणजे जे रोग जास्त कालावधी पर्यंत आपल्या शरीरामध्ये राहतात त्यांना आपण म्हणतो क्रॉनिक डिसिजेस म्हणजे दीर्घकालिक डिसिजेस, आणि ॲक्यूट म्हणजे ह्या तीव्र कमी कालावधीचे जे रोग असतात याला आपण म्हणतो ॲक्यूट डिसिजेस. बरोबर आहे. हे आपला डिटेलिंग मध्ये पुढे पाहिजे प्रत्येक प्रकारचे. फक्त पुढचा शिकण्यासाठी जेवढं अपेक्षित आहे तसं आपण टप्प्याटप्प्याने शिकत जात असतो. बरोबर आहे. आणि दुसरं अकॉर्डिंग टू रिझन, कारणांनुसार ज्यावेळेस रोगांचे प्रकार पाडले जातात, कशानुसार? कारणांनुसार, त्यावेळेस त्याचे दोन प्रकार मुख्यतः सुरुवातीला पाडले जातात. पहिला आहे त्याच्यामधला हेरेडिटरी डिसिजेस आणि दुसरा आहे ॲक्वायर्ड डिसिजेस. हे आता आहेत रिझन नुसार म्हणजे कारणांनुसार. बरोबर आहे का नाही? हे जे हेरिडिटरी डिसिजेस आहेत, हेरिडिटरी म्हणजे काय असतं? हेरिडिटी नावाचा एक चॅप्टर आहे तुम्हाला कधी दहावीला गेल्याच्या नंतर, लक्षपूर्वक त्या पुस्तकात नको बघू मराठीचं, मी सगळं सांगतोय, पुन्हा ते लक्षातून जाईल ना, हेच आहे. हेरिडिटी नावाचा चॅप्टर आहे. कोणता? कधी? दहावीला गेल्याच्या नंतर. नववीला पण, नववीला तुम्ही ते शिकायचं चालू करतात फक्त. हा जो हेरिडिटी, आणि इथे शब्द काय आलाय? हेरेडिटरी. शब्दांचा उपयोग जे तुम्ही आता इथं शिकता त्याचा पुढच्या वर्गात सुद्धा झाला पाहिजे, थोडाफार बदल होणारे शब्द. बरोबर आहे. हेरिडिटीचा अर्थ काय होतो? एक, त्याच्या खाली झाले तीन भाग, त्याच्या खाली झाले दोन दोन भाग. बरोबर. ह्याला आपण काय म्हणतो? ही झाली हेरिडिटी. काय झाली? हेरिडिटी, अनुवंशिकता, आपला वंश पुढं वाढत जाणे. जसं एखाद्याला मुलगा झाला नाही, दोन तीन मुलीच झाल्या, तर त्याला लोक काय म्हणायचे पहिले? याचा वंश वाढणार नाही. बरोबर. काय वाढणार नाही? याचा वंश वाढणार नाही. बरोबर आहे का नाही? आता मुलं झाल्यावर काय म्हणते? वंश वाढलाय, पण वंश वाढायला आता याला मुलगी भेटन का नाही? बरोबर आहे का नाही? <laughs> वंश वाढायला मुलगी भेटन का नाही, अशा समस्या झाल्या. कशामुळे? वंशाला जास्त महत्व दिल्यामुळे, वंशाचा दिवा. आणि कोणत्या पण रस्त्यावर क्वार्टर टाकून आता कडील लावाय, आहे का नाही? लग्न होय ना, प्यायला लागले पोरं दारू, आहे का नाही? आणि धाबे बी आपल्या गावात, आता प्रत्येक गावात धाबे येतात, आहे का नाही? मस्त वाटतं लोकांना. तसं वंशाचे दिवे आता सगळे धाब्याच्या कडीला डिम होऊन पडलेले आहेत, बरोबर आहे का नाही? तसा जो वंश असतो त्याला आपण म्हणतो अनुवंशिकता, बरोबर आहे? अनुवंशिकता म्हणजे पहिल्या पिढीतले गुण दुसऱ्या पिढीत, दुसऱ्यातले काही तिसऱ्या पिढीत, तिसरीतले चौथ्या पिढीत, याला आपण म्हणतो अनुवंशिकता, बरोबर आहे? काही लोकांना अनुवंशिक आजार असतात. जे अनुवंशिक आजार असतात त्यालाच आपण काय म्हणतो? Hereditary diseases. अनुवंश म्हणजे हेरिडिटी आणि हेरिडिटरी डिसिजेस म्हणजे अनुवंशिक आजार. याला शब्द काय आहे? अनुवंशिक. समजलाय का? अनुवंशिक आणि डिसिजेस म्हणजे आजार. जे आजार आपल्याला पहिल्या पिढीतून आपल्यामध्ये येतात, काही लोकांना चट्टेपट्टे असतात, बरोबर आहे का नाही? ते पहिल्या पिढीमधून त्या पिढीमध्ये येणाऱ्या रोगाचा तो एक प्रकार आहे. वडिलांना किंवा आईला असला तर तो त्याच्या मुलांना होणार, बरोबर आहे का नाही? याला आपण म्हणतो अनुवंशिक आजार किंवा हेरिडिटरी डिसिजेस. आणि त्याचाच एक्झाम्पल आहे डाउन्स सिंड्रोम, आहे का? हा जो डाउन्स सिंड्रोम आहे याला आपण म्हणतो डाउन्स संलक्षण असं म्हणतो मराठीमध्ये. काय म्हणतो? डाउन्स संलक्षण. हा सिंड्रोम साठी तिथे शब्द आहे संलक्षण. हा जो रोग आहे याच्यामध्ये काय होतं, लहान मुलांच्या डोळ्याचा किंवा चेहऱ्याचा रंग लाल होतो, थोडीशी सूज आल्यासारखी होते, बरोबर आहे. हा जो आजार आहे हा वडिलांना असला किंवा आईला असला तर तो त्यांच्या अपत्यात येण्याची शक्यता असते. त्यालाच आपण काय म्हणतो? हेरिडिटरी डिसीज किंवा अनुवंशिक रोग, बरोबर आहे. पुढचा जो आपला प्रकार आहे हा झाला एक प्रकार. कशानुसार डिव्हिजन केलं होतं? हेरिडिटरी आणि दुसरा ॲक्वायर्ड. दुसरा होता ॲक्वायर्ड. हा शब्द वाचताना असा वाचायचा ॲक्वायर्ड, ॲक्वायर्ड डिसिजेस. आणि ॲक्वायर्डचा अर्थ होतो उपार्जित. काय अर्थ होतो? उपार्जित. उपार्जित रोग जे असतात ते आपण ज्या वेळेस जन्माला येतो आणि आपल्या वातावरणात राहतो त्या वातावरणामधल्या बॅक्टेरिया किंवा वातावरणामधले बॅक्टेरिया असोत, व्हायरसेस असोत किंवा दुसरे एखादी गोष्ट घडो आपल्या बरोबर, म्हणजे हे काय आपल्यात हेरिडिटरी प्रोसेसने आलेले नाहीत, म्हणजे अनुवंशिकतेने आलेले नाहीत. पहिल्या पिढीतून आपल्याला न आलेले जे रोग असतात त्याला आपण म्हणतो ॲक्वायर्ड रोग. ॲक्वायर करणं म्हणजे त्याला आपण घेणं, ॲक्वायर करणं म्हणजे घेणं किंवा त्याच्यावर कब्जा करणं, त्या रोगावर आपण कब्जा करायचा आणि आपल्याकडे वळून घ्यायचा, याला आपण काय म्हणतो? ॲक्वायर्ड रोग. आणि त्याला शुद्ध भाषेत आपण काय म्हणू शकतो? उपार्जित रोग. काय म्हणतो? उपार्जित रोग. आता हे जे उपार्जित किंवा ॲक्वायर्ड डिसीजेस आहेत त्याचे पुन्हा दोन प्रकार आपण पाडतो. किती? Two types. त्याच्यातला पहिला कोणता आहे? इन्फेक्शस डिसीजेस, जो आपला उद्याच्या लेक्चरमध्ये पाहायचा. उद्यापासून आपला सुरुवात करायची इन्फेक्शस डिसीजेसची. आणि त्याच्यामध्ये जे आपण कॉमन कोल्ड आपण पाहतो, घरात एक जणाला सर्दी झाली, ते शिंकलं की लगेच दुसऱ्याला होती, बरोबर आहे का नाही? ह्याला आपण म्हणतो इन्फेक्शस, म्हणजे ते इन्फेक्शन लगेच हवेमधून पसरतंय, बरोबर आहे? याला म्हणायचं इन्फेक्शस रोग. दुसरा कोणता आहे? फ्लू आहे का नाही? आणि तिसरा आहे डेंग्यू. हे जे रोग असतात हे रोग संसर्गाने होतात, म्हणजे हवेतून पसरतात किंवा पाण्यातून पसरतात, बरोबर आहे? हे जे इन्फेक्शस डिसीजेस आहेत याला मराठीमध्ये आपण म्हणतो संसर्गजन्य रोग. म्हणजे कोणाचं ना कोणाच्या संपर्कात आल्याच्या नंतर आपल्याला त्याचा संसर्ग होणं, जसं कोरोना आला होता आणि लॉकडाऊन करावं लागलं होतं, कशामुळं? कारण तो पण इन्फेक्शस डिसीज होता. त्याचे बॅक्टेरिया हवेमधून, सॉरी बॅक्टेरिया नाही, ते व्हायरसेस हवेमधून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचायचे आणि त्याला इन्फेक्ट करायचे, बरोबर आहे? आणि इन्फेक्ट कसे करतात व्हायरसेस? मी सांगितलं होतं अगोदर, काय करतात व्हायरसेस? एखाद्या पेशीमध्ये, समजा ही पेशी आहे, ह्या पेशीमध्ये व्हायरसेस एखादा झाला, तो काय करतो? त्याच्या रेप्लिका तयार करतो, त्याच्या प्रतिकृती तयार करतो, बरोबर आहे? प्रतिकृती तयार करतो म्हणजे एकापासून तो असे अनेक तयार करणार आणि नंतर त्याची संख्या ज्यावेळेस वाढल त्यावेळेस तो ह्या पूर्ण पेशीला डिस्ट्रॉय करून टाकणार, ही पेशी नंतर फुटून जाणार आणि तो व्हायरसेस मग शेजारच्या पेशीकडे प्रवेश करणार आणि अख्ख्या शरीरामध्ये शिरणार. इन ट्वेंटी मिनिट्स मी सांगितलं होतं ते डबल होतात, बरोबर आहे का नाही? वीस मिनिटांमध्ये ते डबल होण्याची त्यांची क्षमता असते. त्याच्यामुळं हे व्हायरसेस डेंजर असतात आणि व्हायरसेस पासून जे होणारे रोग असतात, जास्तीत जास्त रोग व्हायरसेस पासून होणारे जे असतात ते येतात इन्फेक्शस डिसीजेस मध्ये, जे आपला संसर्गाने होतात, संपर्कात आल्यामुळे होतात. संसर्ग होणं म्हणजे संपर्कात आल्याच्या नंतर होणं, बरोबर आहे? मी समजा इथून शिंकलो, तो हवेत उडत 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 एखादा बॅक्टेरिया किंवा व्हायरस तुमच्यापर्यंत येणार, तुमच्या नाकात तुम्ही हवा ओढली की तो इथं आलेला आता असा आत जाणार आणि तुम्हाला ते इन्फेक्ट करणार. याला आपण काय म्हणतो? इन्फेक्शस रोग, that infect अस, जे आपला इन्फेक्ट करतात, बरोबर आहे? नेक्स्ट आपण त्याचा दुसरा प्रकार त्याच्यामधला आपण कोणते पाहतो? ॲक्वायर्ड. हे विभाजन लक्षात ठेवायचं. ॲक्वायर्ड मधला दुसरा नॉन इन्फेक्शस डिसीजेस, बरोबर आहे? जे इन्फेक्शन मुळे होत नाही, नॉन इन्फेक्शस आहे, त्याला आपण काय म्हणतो? नॉन इन्फेक्शस डिसीजेस, किंवा त्याला मराठीमध्ये आपण म्हणू शकतो असंसर्गजन्य. काय म्हणू शकतो? असंसर्गजन्य. हा झाला संसर्गजन्य.
आणि हा झाला असंसर्गजन्य, बरोबर आहे. हे झाले दोन प्रकार. आता ह्याच्यामध्ये कोणते रोग येतात? पहिला येतो मधुमेह म्हणजे डायबिटीज, बरोबर आहे. असं कधी झालेलं तुम्ही ऐकलंय का? त्याला डायबिटीस होता, आम्ही दोघं दिवसभर बरोबर होतो आणि मला पण संध्याकाळी डायबिटीस झाला. That can't be happen. कशामुळं? कारण तो नॉन इन्फेक्शस रोग आहे. तुम्ही त्याच्या ताटामध्ये जेवलात किंवा त्याच्या खांद्यावर बसलात किंवा काही झालं तरी पण त्याचा रोग काय तुम्हाला येणार नाही. कोणता? मधुमेह, ज्याला आपण डायबिटीस म्हणतो. तो असंसर्गजन्य रोग आहे. याचा अर्थ काय झाला? तुम्ही कितीही संपर्कात गेला तरी पण तो डिसीज तुम्हाला होणार नाही. त्याला आपण काय म्हणतो? असंसर्गजन्य रोग म्हणजेच नॉन इन्फेक्शस डिसीज, बरोबर आहे, किंवा डिसीजेस. त्याच्यानंतर हार्ट डिसीजेस आहेत, जसं हार्ट अटॅक वगैरे असतात, हृदयाला होणारे जे विकार येतात, ते रोग येतात. रोगालाच आपण चांगल्या भाषेत आणखी काय म्हणू शकतो? रोग म्हणजेच विकार. काय म्हणू शकतो? विकार. आता हे जे रोग येतं डायबेटीस आणि हार्ट डिसीजेस, हे इन्फेक्शननी होत नाहीत, त्यामुळे ते कोणत्या गटामध्ये येतील? नॉन इन्फेक्शियस म्हणजेच असंसर्गमध्ये. आणि ते आपण पाहिलेत ॲक्वायर्ड. ॲक्वायर्ड रोगांचे दोन प्रकार आहेत, इन्फेक्शियस, नॉन इन्फेक्शियस, बरोबर आहे. संसर्गजन्य, असंसर्गजन्य. ॲक्वायर्ड म्हणजे काय आपण म्हणलं? उपार्जित, म्हणजे आपण जिथं राहतो तिथं आपल्याला त्याची उत्पत्ती झाली ना, आपल्यात घुसली, बरोबर आहे. त्याला काय म्हणायचं? उपार्जित म्हणजे ॲक्वायर्ड. आणि ॲक्वायर्ड आणि हेरिडिटी हे विभाजन केलं होतं आपण अकॉर्डिंग टू रिझन. आणि सुरुवातीला डिसीजेसच्या टाईपमध्ये आपण ज्यावेळेस सुरुवातीचं विभाजन केलं होतं अकॉर्डिंग टू ड्युरेशन आणि अकॉर्डिंग टू रिझन, हे दोन प्रकार विभाजन केलं. या दोन प्रकारात केल्याच्या नंतर अकॉर्डिंग टू ड्युरेशनचं पुन्हा दोन प्रकारात क्रॉनिक आणि ॲक्यूट. क्रॉनिक म्हणजे दीर्घकालिक आणि ॲक्यूट म्हणजे कमी कालिक किंवा तीव्र. त्याच्यानंतर अकॉर्डिंग टू रिझन आपण जे विभाजन केलं होतं ते केलं होतं हेरिडिटरी आणि नॉन हेरिडिटरी, किंवा त्याला आपण ॲक्वायर्ड सुद्धा म्हणू शकतो, बरोबर आहे. त्याला नॉन हेरिडिटरी असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता, बरोबर आहे. हेरिडिटरी म्हणजे आपल्या अनुवंशिकतेने आलेले आपल्याकडे रोग आणि ॲक्वायर्ड म्हणजे अनुवंशिकतेने न आलेले रोग जे आपण इथंच घेतले ते रोग. ॲक्वायर्डचं पुन्हा दोन गटामध्ये आपण विभाजन केलं, इन्फेक्शन डिसिजेस जे आपल्या संसर्गाने होतात, इन्फेक्शनने होतात, जसं सर्दी खोकला त्या गोष्टी होतात, जसं डेंग्यू होतो, त्याच्यानंतर फ्लू होतो. फ्लूचा अर्थ काय होतो? बर्ड फ्लू, ब्लड फ्लू वगैरे ऐकलं असेल ना. फ्लूचा अर्थ सांगायचा तुम्ही उद्या एन एम एम एस. त्यानंतर डायबेटीस आणि हार्ट डिसिजेस हे येतात असंसर्गमध्ये म्हणजेच नॉन इन्फेक्शस मध्ये, बरोबर आहे. डेंग्यू.
<clears throat> असे असंच होत असते. चला पुढे एवढं बघून घ्यायचंय आणि नंतर म्हणजे तुम्हाला सुट्टी होईल. हम्म साडेसात वाजले, एवढं समजून घ्या दोन मिनिटांमध्ये फक्त, म्हणजे आपला पुढचं उद्या इन्फेक्शन डिसिजेस चालू करायला अडचण येणार नाही, बरोबर आहे. किंवा हे आपण उद्या पाहिलं इन्फेक्शन डिसिजेस डिसिजेस मध्ये पाहिलं तरी पण चालतंय, इथंच आपण थांबू. आता उद्या येताना काय करायचं, लक्ष द्या इकडे दोन मिनिटं. उद्या येताना काय करायचं, हे एवढं तुम्ही वाचून यायचं फक्त. हम्म वाचून आल्याच्या नंतर तिथून पुढेच आपले इन्फेक्शन डिसिजेस चालू होते. उद्या पेपर घ्यायचा का? तयार आहेत का पेपरला पण? हम्म तोंडी पेपर घेऊ उद्या तुमचं. हम्म नाही नाही समोरासमोर म्हणजे मला काय होईल, तुम्हाला जे विसरलं ते डबल सांगता येईल समजा. हम्म लेखी घ्यायचं बरं, म्हणजे ऑनलाईन वाल्यांचं झालं असतं ना तोंडी, सगळ्यांचं ऍडजस्टमेंट होईल. हम्म सोमवारी आपला टॉपिक आहे तसंच चालू करायचं. हम्म उद्या काय करू आपण, डिस्कशन ठेवू. आपला काय करायचं, ग्रुप डिस्क डिस्कशन टाईप ठेवलं का काय होतं, पॉईंट क्लिअर होते. तुम्ही काय करणार, लेखी पेपरमध्ये त्याचं बघून त्याचं लिहिण्याचा प्रयत्न, त्याचं बघून, पण तरी पण जे डिस्कशनने जास्त फायदा होतो आपल्याला, त्यामुळे काय करू उद्या सगळ्या वर्गांना सकाळी लवकरच बोलू आणि डिस्कशन कोणाला किती यायला लागले आपलं समजत, बरोबर आहे. एक एक जणाला एक एक जणाबरोबर मी डिस्कशन करेन आणि बाकीच्यांनी ऐकलं की काय होतं, वेगवेगळे क्वेश्चन आपले निर्मित होत असते. तर पेपरमध्ये काय मी चार प्रश्न काढेन तेच राहिले फिक्स. डिस्कशन मध्ये काय होईल, वेगवेगळे प्रश्न आपल्या समोर येतील, आहे का नाही? चालतंय. उद्या कितीला येतात, सहाला येतात का मग? हा सहा ते साडेआठ पर्यंत टाइम ठेवू उद्या. हा मग सव्वा आठला सोडून देईन ना.
Sir, sir, sir.